दरवर्षी 80 लाख नागरिकांचा मृत्यू केवळ तंबाखूमुळे होतो. त्यापैकी 13 लाख लोकांचा पॅसिव्ह स्मोकिंगमुळे मृत्यू होतो. ही आकडेवारी आहे जागतिक आरोग्य संघटनेची. जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार दरवर्षी 80 लाख लोकांचा मृत्यू होतो. ही धक्कादायक माहिती जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीनुसार पुढे येत आहे. भारत देशात लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत तंबाखू सेवनाचे मोठे व्यसन जडलेले आहे. या व्यसनामुळे दरवर्षी नागरिक मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडत आहे. या तंबाखूमध्ये निकोटीन नावाचा घातक पदार्थ आहे. हा निकोटीन नावाचा नशायुक्त पदार्थामुळे अनेक रोग जडतात. यामध्ये कॅन्सर, हृदयविकार, श्वसनाचे विकार, दंतविकार, महिलांमध्ये गर्भाचे विकार असे अनेक प्रकारचे विकार केवळ तंबाखूमुळे होतात. भारतात 274.9 दशलक्ष लोक तंबाखूचे सेवन करतात. त्यामुळे तोंडाचा कॅन्सर आणि फुफ्फुसाचा कॅन्सरचे रुग्ण देशभरात मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. तंबाखू उत्पादनामध्ये भारताचा दुसरा नंबर लागतो, तर कर्करोगामध्ये भारताचा जगात पहिला नंबर लागतो. ही एक धोक्याची घडी आहे. दररोज 3500 लोक मृत्यू या तंबाखूच्या सेवनामुळे होतात, तर 5500 नवीन व्यसनाधीन तयार होत आहे, असे जागतिक संघटनेच्या आकडेवारीनुसार समोर आले आहे. जागतिक आरोग्य संघटनेची ही आकडेवारी आहे. भारतात 13 ते 15 वर्ष वयोगटातील 3 कोटी 7 लाखांपेक्षा जास्त मुले तंबाखूचे सेवन करतात. या तंबाखूच्या सेवनामुळे देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात कॅन्सरचे रुग्ण वाढत आहे. शाळा, महाविद्यालय आदी परिसरांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात सेवन करणारे तरुण विद्यार्थी आपणास पाहावयास मिळत आहे. यावर देशभरामध्ये सरकारकडून मोठ्या प्रकारे उपाययोजना देखील केले जात असतात, परंतु यामध्ये जनजागृती होणे गरजेचे आहे. पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे.
31 मे 2025 रोजी जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे. या निमित्ताने नागरिकांच्या ज्ञानात भर पडावी यासाठी हा एपिसोड करण्यात आला आहे. धन्यवाद.